आणि आता बातमी आहे नागपुरातून. नागपूर शिक्षक भरती घोटाळ्यात आता कारवाईला वेग आल्याचं दिसतंय. शिक्षण उपसंचालकासह दोघांना निलंबित करण्यात आलंय. अटकेच्या पंधरा दिवसांनंतर निलंबनाचे आदेश देण्यात आलेत. अखेर शिक्षण उपसंचालक उल्हास नरडसह दोघांना निलंबित करण्यात आलंय. नागपुरातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी आरोपींच्या अटकेच्या पंधरा दिवसानंतर निलंबनाचे आदेश निघालेत. बोगस मुख्याध्यापक भरती शालार्थ I D घोटाळ्यातील आरोपी शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि माध्यमिक शिक्षण विभागाचे अधीक्षक निलेश मेश्राम यांच्यावर अखेर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
मला वाटतं की त्याचा ईडीचा पण प्रवेश झाल्याची मी काल बातमी ऐकली आहे. खरं म्हणजे याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी व्हावी. या संदर्भामध्ये जी भूमी जो जे काही धागेदोरे आहेत खालून वरपर्यंत, केवळ एखाद्याला पकडून हा प्रश्न सुटणार नाही. यातले जे जे काही समावेश आहेत, जे जे काही या स्कॅममध्ये आहे, त्या सगळ्यावर कारवाई व्हावी आणि ती तातडीनं व्हावी अशी आमची मागणी आहे.